या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट, मोदी सरकारची मोठी घोषणा, प्रधानमंत्री सूर्योदय योजना सुरू. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. जगातील सर्व भक्तांना सूर्यवंशी भगवान श्री रामाच्या प्रकाशातून नेहमी ऊर्जा मिळते. आज अयोध्येतील प्राणप्रतिष्ठाच्या शुभ मुहूर्तावर भारतातील लोकांच्या घराच्या छतावर स्वतःची सोलर रूफटॉप यंत्रणा असावी हा माझा संकल्प आणखी दृढ झाला असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. अयोध्याहून परतल्यानंतर मी घेतलेला पहिला निर्णय हा आहे की आमचे सरकार 1 कोटी घरावर छतावर सौर ऊर्जा बसवण्याचे लक्ष्य घेऊन प्रधानमंत्री सूर्योदय योजना सुरू करणार असल्याचं या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीय वीज बिल तर कमी होईलच, पण ऊर्जा क्षेत्रात भारत स्वावलंबी होईल असं या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.